माय बहिणींनो, देवी फेवी खबरदार कोण्या बाईना अंगात आणली तर रेवच्यात. अशी कशी देवी येते व तुझ्या अंगात? कोण्या मारवाड्याच्या बायकोच्या अंगात देवी पाहिली का? बियाणीच्या अंगात मालपाणी राठोई पाहिलं? आपल्या बहुजन समाजाच्याच बायकाच्या अंगात देव्या येते. मंगळवार आला की बरं झोपडपट्टीतच देव्या गडबड करते.
ते आणा अंगात आणण्यासाठी शिक्षण नाही पाहिजे,
गाळग्या नगरात काऊन नाही येत एखाद्या बिल्डिंगीत देवी? सर्व अंधश्रद्धेचा बाजार आहे माझ्या.
शिक्षण नाही पाहिजे ना अंगात आणण्यासाठी.
बरं देवी आणायला शिक्षण नाही पाहिजे. केस मोकळे केले.
बुमते पळून उठानी, हिला धरलंय कोणत्या भूतानी.
मंदिर बांधायला काय पाहिजे? काहीच नाही पाहिजे. एकशे एकोणपन्नास मंदिरं पाडले अकोटमध्ये. उचललं की सरकारच्या जागेत मंदिर. तुले ज्यादा खाज आहे देवाची तर तुझ्या घरात बांधणं. एकशे एकोणपन्नास मंदिरं पाडले. रस्त्यावर अटॅक आला की. म्हणून देवाने समजून घ्या, देव म्हणजे कर्तव्य शूर, न्यायनीतीचं माहेर, ग्रामगीता माकडे शास्त्र आहे. म्हणून माझ्या मायबापांनो, देवाले देणारा समजा तो देव ज्यानं रक्तदान केलं. किती मोठं रक्तदान केलं बापरे, एकशे सदोतीस. धन्यवाद देतो. याच्यात एखादा बुद्धाचा पोरगा आहे काय रक्तदान करणारा?
हा असेल तर उभे राहा,
आहे काय एखादा बुद्धाचा पोरगा रक्तदान करणारा? नाही. बरं, एखाद्या मराठ्याचा पोरगा रक्तदान करणारा एकशे सदोतीस मध्ये नाही. बरं, एखाद्या माळ्याचा? अरे रक्तदान केलं कोण? तुम्ही केलं काय? मग या ना, मग एवढा टाइम काऊन खाता? अरे देशासाठी मरणारे आम्ही, रक्त देणारे आम्ही, मलाही खाणारे तुम्ही.
माईक घ्या,
जातीचं जातीचंच नाव सांगा तुम्ही.
मांग आहे,
मांग.
असं करा माईक.
मांग आहे.
मग काय वाईट आहे?
नाही, तुम्ही नाव नाही घेतलं म्हणून उभं राहिला.
ज्या नाही नाही एस सी मध्ये आले ना,
नाही नाही, नाव घ्यायचा विषय नाही ना. हा
तो कॅटेगरी घ्यायला पाहिजे ना, मी उभं राहिलो असतो.
पण बौद्ध म्हटलं मी, राईट, बरोबर
एस सी नाही म्हटलं ना.
हो हो.
पकडलं मला तुम्ही. महाराज लोकही गलत्या खातात. महाराज म्हणजे काय जास्त हुशार असते काय? सांगणारा हुशार झाला ना ऐकणारा काय वाया गेला. ऐसा ज्याने समज केला तो बुडाला अहंकारी. मी कबूल करतो, I am sorry.
पण मातंगाचा पोरगा का हो? आता याचं रक्त चालते की नाही? बरं तुम्ही काय करता भाऊ?
दादा उद्धव
ड्रायव्हिंग
ड्रायव्हिंग कोण्या गाडीवर आहे की गव्हर्नमेंट?
गाडीवर आहे.
गव्हर्नमेंटमध्ये नाही.
नाही,
बर, आडनाव काय?
बहाळे.
बहाळे. बहाळे भाऊ चमत्कार केला. ज्याने पाणी नव्हते पिऊ देत हे जातीयवादी. बाटे तू मांगाचा आहे, तू महाराचा आहे, तू चमाराचा आहे, तू धनगराचा आहे, तू आदिवाशाचा आहे. आता मांगाच्या पोराचं रक्त कोणालाही चालेल, बामण असला तोही याची बॉटल घेऊ शकते. आलं लक्षात? आणि हे वय देवाची भक्ती. माल्या मायच्या बाळणपणाले मागीनच होती,
माझा
म्हणून तुम्ही एवढा जबरदस्त चाकू मारल्यावरही वाचलो मी. हं? त्यानं चाकू मारला मले, पण तो मारला त्याला वाटलं महाराज मासात जाईल. आता मासच नाही ना अंगात. नाही तर महाराज म्हटलं की क्विंटल दीड क्विंटलच्या खाली कोणतंच जनावर येत नाही, फक्त दुधाचे प्यालेच दाबते. बाबू माया हड्ड्याच ते पहिला चाकू घातला तर पहिला हड्डीवरच लागला आणि चाकू तुटला. आणि मग दोन घाव मारले त्याने, रक्त बंबाळ झालो, त्याला पानच नव्हतं. देवानं वारण काढल्यावर जमानतची गरज नाही, जमानत घेत नाही तो. त्यानं जर वारण काढला ना तर जमानत घेऊन देत नाही. लालू साडेतीन वर्ष अंदर, कोई उसको बचा नहीं सकता. आणि दहा लाख रुपये तर गाईचा चारा, गाय हमारी म्हणा, गाय हमारी,
माता आहे म्हणा.
माता आहे.
गायच माता आहे. मग बैल काय तो बाप नाही, आणि म्हैस काय तुझी मावशी नाही, आणि बकरी काय आत्या नाही, आणि जो काका काम नाही करत तो काय हल्या नाही. धन्यवाद देवा, क्या बात आहे. यायले शंभर रुपयाचे पुस्तक द्यायच्या. काय कमल मातंगाचे पोरग पाणी नव्हते पिऊ देत नाही यायले, मांग आहे म्हणून.
किती वेळा केलं? हा.
तू अलग. आणि त्याच्या त्याच्या सुनीचं बाहेर पण लेकरू लटकलं ना पायाकडून, तर व मांगीन मावशी आली बाबा आली. मागावातल्या आमदाराचंही बाहेर पण मागीन न केलं, पण त्याले घरात नव्हते येऊ देत, त्याचे घेरे यायले मिटून टाकतो. अजून रे या.
गाडगे बाबांना नका पडू देऊ, यायच्याच्यानं तर इज्जत आहे.
नाही मग
हे घे ना, गाडगे बाबाला पडू देऊ नका म्हणजे पुस्तक नाही तर लागले कोणी बाबा बाबाच्या मांग, भारत बळकल्यासारखे करून राहिले लोक. धन्यवाद. रक्तदान श्रेष्ठ दान म्हणा, रक्तदान. अरे मागितले घरी नेताना त्याच्या सुनीचं लेकरू लटकलं ना, मरत असली तर ये बाई. अरे बापा मी मांगी नाव ना नाही ये. अरे देवघर आहे ना तरी ये, माई सून मरते. अरे बापा स्वयंपाक घर आहे ना ये. कुठे गेले रे तुमची जात? उच्च वर्णीयानं काय त्याच्या मायच्या पोटात तीन महिन्याचा ओव्हर टाइम घेतला का? आणि आम्ही काय अर्जंट आलो काय? मी मा मायले मी पाच मिनिटात झालो सत्यपाल मागीन मॅन्युफॅक्चर माई माय डायरेक्टर मा बाप निर्माता, आणि पाच मिनिटात सत्यपाल एक नऊ पाचव्या मिनिटात मा बापाच्या हातात. जू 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 जू. तीन लाख लोकांले एका महिन्यात kirtan ऐकवते तुमचा सत्यपाल मांगींच्या हातानं झाला वा. उद्याचा माझा kirtan कुठं आहे मालूम आहे? विवेकानंद नगर, स्वामी शुकदासाकडे बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा.
रात्री होतो गोंदिया जिल्ह्यात, परवा होतो गडचिरोलीत, भंडाऱ्यात, आज अमरावतीत. पण हे लिहून देतो, ज्या जिल्ह्यात मेलो त्या जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले बॉडी दे. घरी जायपर्यंत तुम्ही सडून जाईल. जशी माई बायको कामात आली मेडिकलच्या विद्यार्थ्याच्या, दीड वर्ष मा बायकोच्या शरीरावर लेकरं शिकले, मा बाबाचे डोळे कामात. म्हणून तुकडोजी बाबा सांगतात, या देहाकडून अमरसे घडवावे, यासाठीच जीव वेडा झाला.
दुःख सांगावे कोणाला, दुःख सांगावे कोणाला.
याचा आवाज बाई सारखाच आहे. माझा भाऊ आहे भाऊ, हा पहिल्या घरचा आहे, मी दुसऱ्या घरचा. मग आई म्हणेन, बापू हे घर नाही समज, तुझ्या बापानं दोन बायका केल्या. तसं नाही काकू, हा जुन्या घरात झाला, मी नवीन बांधल्यावर झालो.
हा माझा सक्का भाऊ नाही, याची हा चुलत भाऊ आहे, याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे. पण मा भाऊ पन्नास वर्षापासून एका जागी आहो. रामायण कसं करा, असं घर रामायण करा, लहान भावाला सोबत घ्या, याले म्हणते रामायण करणं वाचणं, नाही तर घरातच भांडणं. दोन एकरासाठी मा तेलाऱ्या तालुक्यात एका बहिणानं भाच्यानं दोन मामान दोन मामभाऊ मारून टाकले. काहून त्या बहिणीले दोन एकर दिलं नाही? म्हणून तुम्हाला सांगतो भावाईले, तुझ्या बहीणचा हिस्सा देजो, नाही ना तिले साडी चोळी अं शहाणपणा नको करू. दिवाळीले तुझ्या बापाला घ्यावा लागेल तिले साडी चोळी, आणि तिची तिचा हिस्सा जो आहे तो देजा तिले बहीणले. अंतर पाडू नका, मेल्यावर अवघ जाग्यावर राहते.